अथर्व सांगपा गुळ खाताना.
तर ओंक्याचा कालच फोन आलता, आपल्याला घाण्यावरचा शूट करायचा, मी असलो तर घरात येणार नाही तर तुला पुढे जाऊन करायचं. तर सकाळ सकाळी गड्याला फोन लावलो, ह्यो गडी काय जागेवर नसल्यामुळे मी घेतली गाडी आणि निघालो घाण्यावरती शूट. तिथं घाण्यावरती गेलो मी व्हिडिओ करताना सगळं गडी माझ्याकडे कावरून बघाल, तर गाड्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण किरकोळ शूट घेतला आणि व्हिडिओ पूर्ण केला.
करायला.
ये गद्दी, ये परंपरा बाबूजी ने और हमने बनाई थी। हम वो करवाएंगे जो पूर्वांचल के इतिहास में आज तक नहीं हुआ।
व्हिडिओ शूट करून झाल्यानंतर घाणातल्या आतल्या बाजूला आलो आणि नुकताच झालेल्या कैलीचं गुळाचं खडं आपल्याला खायला मिळालं.
आलो.
गुळ एकदम खतरनाक क्वालिटी लागला. शूट करून नुसताच घाण्याच्या बाहेर पडलेला आणि तो बरोबर ओंक्या आला.
आलता बघा.
चल म्हणला घाण्याच्या मागल्या बाजूला सनसेटला फोटो.
काढ.
तेवढ्याच आत्र्याचा फोन आला, भावा कुठाय जरा काम होतं ये म्हटलं इथं घाण्या हाय. त्याला बी आले आले जरा गुळाचं खडं खायला घातला आणि गडी बी खुश झाला.
मी इथं
चल म्हणला जरा तावड्याला जाऊ, बाबा आमचं कुठं पडले आणि त्यांच्या पायाचा एक्सरे गेलाय, त्याची प्रिंट तेवढ्या हॉस्पिटलला जाऊन घेऊन यायची होती.
जाऊन येऊ. नुक
नुकताच हॉस्पिटलवरून बाहेर पडलो आणि तेवढ्यात गाड्याचा फोन आला, वाडं पडले मालक या लागते गोळा करायला. मग मी आणि आत्र्या निघालो वाडं गोळा करायला. हाय असंच कपड्यावरती वाडं गोळा करायला गेलो. आत्र्या आमचं पहिल्यांदाच वाडं गोळा करायला आल्यामुळे जरा गडी कोलमाड आला.
तो बघा. आता
दिवसभर आपण बाहेर असल्यामुळे संध्याकाळचं वाडं काय झालं नसल्यामुळे फोन आले आले आपण वाडं गोळा करायला गेलो.
तो बघा.
गोट्यातला आवरून नुकताच गावात गेलो, तोपर्यंत कानच म्हटलं चल मठात जाऊन आज सोमवार आहे, महादेवाचं दर्शन घेऊन.
घेऊन या.
मठातनं बाहेर पडल्या पडल्या लक्षात आलं की मास्तरचा आमच्या नुकताच वाढदिवस झाला आणि त्याचा वाढदिवस करायला आम्हाला कोल्हापूरला जायचं होतं. हाय अशी गाडी आम्ही थेट कोल्हापुरात घातली आणि पोहोचलो हॉस्पिटलवरती. मास्तरचा वाढदिवस केला, गडी खुश झालतली. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर फॉलो करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा. भेटूया मग पुढल्या भागात.